MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा सोलापूर सांगली सीमारेषेवरील ब्रिटिशकालीन राजेवाडी तलावात केवळ मृत पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. परिसरातील शेतकऱ्यांकडून रात्रंदिवस पाणी उपसा सुरूच असल्याने तलाव आटण्याच्या मार्गावर आहे. वन्य प्राणी, पाळीव जनावरांचे हाल होत आहेत. राजेवाडी तलावाची भिंत ही सोलापूर जिल्ह्यात येत असली तरी पाणी साठवण भाग हा सातारा जिल्ह्यात येतो. तलावाच्या नजीक पिलीव घाट डोंगररांगा आहे, तर पळसावडे नजीक काळा ओढा या दोन्ही परिसरात हरिण, कोल्हे, लांडगे, तरस, सायाळ अशा विविध वन्यप्राणी तसेच पशुपक्ष्यांचे आश्रयस्थान आहे. वन्य प्राणी रात्री अपरात्री तलावातील पाणी पिण्यासाठी येत असतात. या ठिकाणी मेंढपाळ जनावरे पाण्यासाठी, चाऱ्यासाठी येत असतात. म्हसवड मध्यम प्रकल्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजेवाडी तलावातील पाणी पातळी कमालीची घटली आहे. सध्या तलावात केवळ 2.68% पाणी शिल्लक आहे. तरीही रोज 300 ते 400 मोटारींमधून पाणी उपसा सुरू आहे. यामुळे जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही निर्माण झालाय. त्याचबरोबर 175 मच्छीमार व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. वन्यजीवांना पाणी उपलब्ध होत नसल्या कारणाने उरमोडीचे पाणी या तलावात सोडावे अशी मागणी परिसरातून होत आहे. राजेवाडी तलाव हा 1876 मध्ये ब्रिटिश राणी व्हिक्टोरिया हिने बांधला होता. याची साठवण क्षमता 1.692 TMC असून या तलावामुळे 44,208 एकर क्षेत्राला लाभ होतो. तलाव भरल्यानंतर 480 चौरस मैल पाणलोट क्षेत्रामध्ये पाणी असते. सद्यस्थितीत तलावामध्ये 1493 दशलक्ष घनफूट गाळामुळे पाणीसाठा कमी होऊन सुमारे 10,000 एकर सिंचन क्षेत्राला फटका बसला आहे.
माझं नाव रमेश शामराव वंजारी, देवापूर. तलावाचं पाणी पूर्ण मृत्यूसाठा असल्यामुळं तलावात जनावराचा, माणसाचा, पशुपक्ष्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तलावाचा आज अखेरीस 0 साठा आहे, 2.7 आहे. तरी शासनाने ह्याच्यावर बंदोबस्त करून पाणी ताबडतोब बंद करावं, उचल पाणी. चालू वर्षी पाऊसकाळ कमी झाल्यामुळं तलावात पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे. तरी माणसांचं, जनावराचं विरकर हे पळसावडं, देवापूर, हिंगणी, राजेवाडी या येथील जनावराला पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण होणार आहे. अधिक माणसांनी सुद्धा पाणी मिळणार नाही. तरी ह्याच्यावरच्या जे मोटरा चालू आहे ते एक 500-700 ती मोटरा ताबडतोब बंद करण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे.
शासनाने जर आक्रमक भूमिका नाही घेतली तर आम्हाला आंदोलनाचा इशारा द्यावा लागेल आणि आंदोलन करावं लागेल. पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर होत चाललेला आहे.
MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.